नेचर्स हीलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीजमधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण आळूच्या पानाचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. आळूच्या पानाला हिंदीमध्ये अरबी का पान असं म्हटलं जातं. याला सायंटिफिक नाव याचं कोलोकॅसिया ॲटिक्योरम असं आहे. तर याच्यामध्ये 56 कॅलरीज आहे. 100 ग्रॅम आळूच्या पानामध्ये 56 कॅलरीज असतात, 4 ग्रॅम प्रोटीन असतं आणि फॅट 1.5 आहे. याच्यामध्ये हाय फायबर आहे. त्याच्यानंतर carotene, beta carotene, thiamine, riboflavin, vitamin C, vitamin A यासारखे महत्त्वपूर्ण घटक याच्यामध्ये सापडत असतात. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच आळूच्या पानाचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Lasur station. तर आता आपण बघूयात की याचे औषधी गुणधर्म. पहिला औषधी गुणधर्म, व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीन जास्त असल्यामुळे आपल्या डोळ्याच्या आरोग्यासाठी, आपल्या नजर व्यवस्थित राहण्यासाठी आळूचे पानं उपयोगी ठरत असतात. त्यानंतर दुसरं, याच्यामध्ये कॅल्शियम आणि अनेक मिनरल्स सापडत असतात. ते आपले हाडं बळकट करत असतात आणि आपल्याला सांधेवातापासून दूर ठेवत असतात. त्यामुळे नियमित जर आपण आळूच्या पानाचं सेवन केलं तर आपले सांधे दुखणं आणि आपले हाडं मजबूत होण्यात मदत होत असते. याच्यामध्ये हाय फायबर आहे. हाय फायबर असल्यामुळे आपल्या पोटाचे जे काही विकार असतील ते पोटाचे विकार कमी करण्यामध्ये सुद्धा आळूचे पानं उपयोगी ठरत असतात. त्याचबरोबर आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर तो कॉन्स्टिपेशनचा त्रास देखील आळूचे पानं नियमित खाल्ल्याने दूर होत असतो. त्यानंतर आपलं रक्त म्हणजेच हिमोग्लोबिन कमी झालं आहे तर हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी याच्यामध्ये आयर्नचं प्रमाणसुद्धा जास्त आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर रक्त वाढवायचं आहे, हिमोग्लोबिन वाढवायचं आहे तर आपण याचं निरंतर सेवन केलं पाहिजे. त्याचबरोबर याच्यामध्ये आपलं रक्तदाब, उच्च रक्तदाब कंट्रोल करण्याची क्षमता देखील आहे. याच्यामध्ये पोटॅशियमचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे आपलं रक्तदाब तर क्लिअर होतोच, त्याचसोबत आपलं कोलेस्टेरॉल देखील मेंटेन ठेवण्याचं काम आळूचे पानं करत असतात. आपल्याला सारखी सारखी ॲसिडिटी होत असेल, अपचन होत असेल तर आपण जर आळूचे पानाचं सेवन करत राहिलो तर आपली ॲसिडिटी देखील कमी होण्यास मदत होत असते. आपल्याला जर वजन कमी करायचं आहे तर याच्यामध्ये हाय फायबर कंटेंट आहे आणि हेच हाय फायबर कंटेंट आपलं पचन व्यवस्थित ठेवतं आणि आपलं वजन देखील नियंत्रणात राहण्यास मदत करत असतं. त्यानंतर मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी जर याचं निरंतर सेवन केलं तर त्यांचा मधुमेह देखील कंट्रोलमध्ये येत असतो. कोलेस्टेरॉल आणि आपल्या हृदयाच्या काळजीसाठी आपण जर याचं निरंतर सेवन करत राहिलो तर आपल्या शरीरातील गुड कोलेस्टेरॉल वाढतो आणि बॅड कोलेस्टेरॉल कमी होतो आणि आपलं ज्या काही हृदयाच्या रक्तवाहिन्या आहेत त्या व्यवस्थित काम करतात. आपल्या त्वचेसाठी, आपल्या त्वचा विकारासाठी सुद्धा आळूचे पानं उपयोगी ठरत असतात. जर आपली त्वचा ताजी, टवटवीत, तेजस्वी बनायची असेल तर आपण जर नियमित हे आळूचं सेवन केलं तर आपली त्वचा तेजस्वी बनते.
ह्या आळूच्या पानाचं सेवन करत असताना आपण ह्या आळूचे पानं आणि बेसन टाकून त्याच्या वड्या बनवू शकतो, त्याचा रस करून आपण त्याची भाजी बनवू शकतो. विविध रेसिपीज यूट्यूबवर उपलब्ध आहे, त्याप्रमाणे आपण याचं सेवन केलं पाहिजे, कारण हे खूप औषधी गुणधर्मयुक्त आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं यूट्यूब चॅनल Dr Abhi's clinicला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.